नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे kaliyugachi_mulgi या चित्रपटाची संपूर्ण टीम आणि या चित्रपटाचा विशेष म्हणजे हा संपूर्ण चित्रपट आपल्या dhule शहरात तयार झाला आहे आणि या चित्रपटामध्ये आपल्या dhule शहरातले सर्व कलावंत आहेत. अशा प्रकारचा हा जो काही चित्रपट आहे, संपूर्ण dhule शहरातला चित्रपट तयार झालेला आहे, तो आपल्या धुळ्यातला पहिला चित्रपट आहे. त्याचा दिग्दर्शक जो आहे तो आपला भटू, सगळ्यांचा लाडका कलाकार भटू चौधरीने हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे आणि त्याचे निर्माते देखील हे आपल्या dhule शहरातलेच आहेत. नमस्कार भटू.
नमस्कार,
एकतर आधी तुझा पहिला चित्रपट तू दिग्दर्शित केला आहे, त्याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन.
thank you.
आणि हा जो काही चित्रपट तू तयार केला आहे त्याचा जो काही अनुभव आहे, तुझी कलाकारांची टीम आहे, धुळ्यातले कलावंत घेऊन तू काम केलं आहेस या चित्रपटामध्ये, हा चित्रपट तयार केला आहेस, काय तुझे अनुभव आहेत आणि काय आधी विचार आला की बाबा धुळ्यात पण आपण चित्रपट तयार करू शकतो, हे कशावरून तुला वाटलं?
मुळात मी अभिनेता आहे आणि दिग्दर्शनाकडे जाणं हे माझ्या स्वप्नातही नव्हतं खरं म्हणजे, आणि ती खूप मोठं अवघड काम आहे हे मला आजही माहिती आहे. योगायोगाने श्री संजय आहिरे सर जे या चित्रपटाचे निर्माते आहेत, त्या निर्मात्यांनी माझ्याकडे हा प्रस्ताव आणला होता की माझ्याकडे एक कन्सेप्ट आहे आणि त्याच्यावर मला एक फुल लेंथ मराठी चित्रपट बनवायचा आहे, मग त्याचं दिग्दर्शन तू कर म्हटले. म्हटलं बाबा मी दिग्दर्शन तर अजून केलं नाही, मी अगोदर मालेगावच्या काही गॅग्सचं दिग्दर्शन केलं होतं, पण तो गॅग म्हणजे 10 मिनिटाचा गॅग असतो, त्याच्यात दिग्दर्शन म्हणजे काय ते शॉर्ट अँड स्वीट असतं. पण आता फुल लेंथ मूवी जी आहे, मराठी चित्रपट आहे, त्याला दिग्दर्शन करणं हे फार मोठं धाडस होतं आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न केला. माझी पूर्ण एंटायर जी टीम आहे त्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं.
तू अनेक ठिकाणी काम केलं आहेस, तू अहिराणी चित्रपटात काम केलं आहेस, अहिराणी अल्बममध्ये काम केलं आहेस, पण त्याचा कॅमेरा, त्याची टीम आणि एकंदरीत त्याचं जे काही टेकिंग फ्रेमवर्क असतं ते सगळं वेगळं असतं आणि चित्रपटाचं फ्रेमवर्क वेगळं असतं. तू कसं काय हे आव्हान पेललंस?
या संदर्भात मी एवढंच सांगेल की मला जी काही टीम मिळाली, जसं DOP आहेत, त्यांना मला खूप काही सांगावं लागलं नाही, त्यांचा प्रदीर्घ अनुभव होता, विलास मोरे, तर त्यांनी त्या दृष्टिकोनातून कॅमेरा अँगल्स वगैरे केले.
बरोबर
कंटिन्युटीच्या संदर्भात माझ्याजवळ संजय विस्पुते जो आहे आर्टिस्ट, ज्याला बराच अनुभव आहे चित्रपटात काम करायचा, योगेश निकम आहे ज्यांनाही बराच अनुभव आहे, ही सगळी माझ्या मदतीला धावलीत.
बरोबर.
म्हणजे मी एकच सांगेल की दिग्दर्शन हे सोपं नाही आहे, ते खूप अवघड काम आहे. मी माझ्या परीने प्रयत्न केला आहे. आता रसिक प्रेक्षक जे आहेत तेच बघतील आणि आबा तुम्ही नक्कीच चित्रपट बघा आणि काय असेल ते प्रतिक्रिया द्या.
या चित्रपटाचं कथानक कोणी दिलं आहे, डायलॉग कोणी दिले आहेत आणि मग त्याच्यातनं तुम्ही सुसंवाद साधून चित्रपटाची कथा कशी पुढे नेली?
या चित्रपटाचं जे काही कथालेखन आहे ते श्री संजय आहिरे यांचं आहे. गीतं त्यांनी लिहिलेली आहेत, गीतकार पण तेच आहेत, निर्माता पण तेच आहेत. आणि ज्यावेळी त्यांनी आमच्याजवळ स्क्रिप्ट दिली तर त्यांची ती एक साधी कथा लिहिलेली होती, तिचं वाक्यांमध्ये रूपांतरण करायचं होतं, ते आम्ही सगळेजण बसून आणि त्या दृष्टिकोनातून ती आम्ही लिहून काढली आणि अशा पद्धतीने आमची स्क्रिप्ट तयार झाली.
म्हणजे ती कथा वाचल्यानंतर तुला असं वाटलं की अरे व्हिज्युअली ही एका चित्रपटासाठी ती जाऊ शकते आणि लोकांच्या हृदयात हे कथानक भिडू शकतं.
हो, नक्कीच. चित्रपटाचं जे नाव आहे तेच खूप कॅची वाटलं मला, kaliyugachi_mulgi. kaliyugachi_mulgi. आणि दुसरी गोष्ट, याचा धागा जो आहे तो सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांच्याशी जोडला गेला आहे. तुम्ही ज्यावेळी चित्रपट बघाल त्यावेळी तुमच्या ते लक्षात येईलच. तर आजकालच्या ज्या मुली आहेत त्यांनी कसं वागलं पाहिजे किंवा यांच्यापासून काय त्यांनी आदर्श घेतला पाहिजे, असं सगळं ते आहे. मला वाटलं कथा खूप छान आहे आणि मग त्यात थोडेफार बदल करून आणि त्याला एक फिल्मी टच देऊन आम्ही हा चित्रपट निर्माण केला आहे.
आपण बोलणार आहोत संजय अहिरे यांच्याशी.
अहिरे.
या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली आहे आणि हा पहिलाच चित्रपट आहे ज्याची निर्मिती त्यांनी केली आहे. मित्रांनो, मला सांगावंसं असं वाटतं की आपण ज्यावेळेला चित्रपट बघतो, सिरियल्स बघतो, त्याच्यातले जे कथन आहेत ते कथानकं आपल्याला भावतात आणि आपल्याला असं वाटतं की आपण पण काहीतरी लिहिलं पाहिजे, आपल्या पण डोक्यात काहीतरी चालू असतं आणि ते आपल्या डोक्यात चालू असतं ते जेव्हा आपण कागदावरती उतरवतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की याचं चित्रपट कुठेतरी झाला पाहिजे, हे कथानक लोकांसमोर आलं पाहिजे, अशा प्रकारची आपली भावना असते. नेमकी अशीच भावना आपली पण होती. ती कथानक ज्यावेळेला आपल्या मनात आलं आणि आपण ज्यावेळेला लिहिलं त्यावेळेला काय आपण सांगाल?
काही नाही, मी जरा असं जीवनात बघत होतो बऱ्याच मुली वगैरे, असं संसार वगैरे बऱ्याच जणांचा, तर मला kaliyugachi_mulgi एक कहाणी लिहावीशी वाटली मला आणि लिहिली मी. आणि जवळजवळ संवादसुद्धा मीच लिहिले आहेत. कहाणी तर मी माझीच आहे आणि संवादसुद्धा मी लिहिले आहे आणि गीतसुद्धा मी लिहिले आहेत आणि निर्माता पण मीच आहे. आणि लिहिताना म्हणजे मी कोणत्याही समाजाला किंवा धर्माला राग येईल जे सत्य होतं ते मी या कहाणीमध्ये दाखवलेलं आहे. कोणाला राग येईल असं नाही आहे, राजकारण पण नाही आहे. आणि त्यामुळे मी सांगतो लोकांनी हा चित्रपट जरूर बघावा आणि मी अशी विनंती करतो.
आपलं हे ही पहिलीच आपली निर्मिती आहे, बरोबर आहे?
नाही,
आणि
याच्या आधी मी एक अल्बम तयार केलेला आहे समूह नावाचा, तर त्याच्यानंतर मग हा चित्रपट तयार केलेला आहे.
नाही, चित्रपट हा पहिलाच आहे, चित्रपटाची ही तुमची पहिलीच निर्मिती आहे.
पहिलीच निर्मिती आहे.
आपण असं काय विचार केला की अरे चित्रपट निर्मितीला खर्च किती येतो आणि कशा पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टींना सामोरं जाणार आहोत, दिग्दर्शकाची निवड आपण कशी केली, काय तुमच्या मनात होतं की कशा प्रकारचा दिग्दर्शक पाहिजे?
मी 2-3 जणांकडे गेलो, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, पण मला त्यांचं म्हणणं काही पटत नव्हतं. मग आप्पा भेटले मला, आप्पांचं नाव एक सुचवलं मला कोणीतरी आणि मी त्यांना म्हटलं, त्यांच्या बोलण्यावरून वाटलं की मला हे बरोबर साथ देतील आणि माझा जो चित्रपट आहे हेच पूर्ण करतील, त्याकरता मी आप्पांची दिग्दर्शक म्हणून निवड केली.
तुमचं जे कथानक होतं त्या कथानकामध्ये तुम्हाला दिग्दर्शकांची काही मदत झाली का, की आपल्याला पुन्हा असं काहीतरी थोडंसं वेगळं लिहायला लागेल किंवा आपल्याला चित्रपटाच्या दृष्टीने, कॅमेऱ्याच्या दृष्टीने किंवा पडद्यावरची जे काही दृश्य दिसणार आहेत त्या दृष्टिकोनात आपल्याला काहीतरी वेगळं लिहावं लागेल, अशा प्रकारची काही तुमची चर्चा एकमेकांची संवाद लिहिताना किंवा अशी काही झाली का, कसं काय?
नाही, संवाद तर मीच लिहिले स्वतः.
बरं.
आणि चित्रपट करताना आप्पांना काही थोडंसं वाटत असेल असं करा तसं करा, तर आम्ही दोघी चर्चा करून आम्ही ते प्रॉब्लेम सोडवले.
हे होते चित्रपटाचे निर्माते आणि यांचा पहिला चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो आहे आणि हा पहिला चित्रपट आपण सगळ्यांनी आवर्जून बघायचा असं मी सांगेल. या चित्रपटातले कलाकार देखील आपल्यासोबत आहेत. आपण पाहतोय की हा जो काही कलावंत आहे, हा कलावंत आपल्याला अनेक TV सिरियलमध्ये बघितले आपण, याला पण अनेक अल्बममध्ये आपण बघितलं आहे. काय सांगशील तू आणि तुला काय वाटलं चित्रपटाच्या बाबतीत? आधी तुझं नाव सांग.
येस, नमस्कार, मी डॉक्टर रोहित भारती. kaliyugachi_mulgi या सिनेमामध्ये मी एक कॅरेक्टर करतो आहे, जे कॅरेक्टर तुम्हा सर्वांना स्वतःला बघितल्यासारखं वाटेल किंवा कुणाशी तरी रिलेट करणारं कॅरेक्टर वाटेल आणि एक सुंदर असं एका नवरा बायकोमधला एक तिखट गोड संवाद त्याच्यामध्ये दाखवला आणि खूप सुंदर आणि खूप मजा आली काम करताना. खूप चॅलेंजिंगसुद्धा होतं. ज्या वेळेला तुम्ही हे सगळं बघाल तर या चित्रपटाबाबतीत मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या dhule शहरात, जिल्ह्यात आणि धुळ्यातल्या कलाकारांनी तयार केलेली ही कलाकृती तुम्ही सर्वांनी सपोर्ट केल्यानंतर एका मोठ्या थरापर्यंत पोहोचू शकते, जास्त जनमानसात ती पोहोचेल. तेव्हा मी आता हेच सांगेल की kaliyugachi_mulgi हा सिनेमा 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या दरम्यान ज्योती टॉकीज dhule येथे दुपारी 12 ते 3 या वेळामध्ये नक्की बघा आणि भरभरून प्रतिसाद द्या.
डॉक्टर, आपली भेट अनेकदा mumbai त पण झाली. आपण mumbai त स्ट्रगल करायला गेलो होतात की आपल्याला या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे. तिकडचं काम आणि आपल्याकडे भटू चौधरीने केलेलं काम किंवा हा जो काही प्रोजेक्ट तुम्ही सगळ्यांनी केला, काय त्याच्यात तफावत वाटली किंवा काय वेगळा आनंद आला?
तफावत मुळात तफावत अशी नाही वाटली, कारण ज्या व्यक्तींसोबत मी काम केलं, ज्या दिग्दर्शकासोबत मी काम केलं, तो दिग्दर्शक ऑलरेडीच खूप सिनियर दिग्दर्शक आहे. शिवाय जे DOP होते किंवा इतरच तंत्रज्ञ जे तुम्ही बघाल आजसुद्धा स्क्रोलवरची नावं, तर ती खूप अनुभवी लोकं आहेत ज्यांच्याकडे बघून आम्ही शिकलो, आम्ही इन्स्पायर झालो आणि अगदी इनिशियलपासून धुळ्यातून आम्हाला संधी मिळाल्यानंतर आम्ही mumbai त काम करू शकतो आहे. त्यामुळे ही पहिली पायरी किंवा त्या पहिल्या पायरीनंतरची आणखी एक आमच्या दिग्दर्शकाने किंवा आमच्या सिनियर्सनी आम्हाला दिलेली ही भेट किंवा नवी संधी या दृष्टीने मी या सिनेमाकडे बघतोय. त्यामुळे काम करताना आनंद आणि अभिमान त्याहून जास्त वाटत होता की आपल्याला आपण ज्यांच्याकडून शिकून मोठे झालो त्यांच्यासोबत परत एकदा काम करण्याची संधी मिळाली आणि अतिशय तंत्रशुद्ध काम म्हणजे तिकडे काम करणं आणि इकडे काम करणं हा जो काही प्रश्न आपल्याला विचारला जातो, तर dhule शहरामध्ये खूप जास्त अनुभवाने आणि खूप प्रॉपर पद्धतीने हा सिनेमा तयार झाला. त्यामुळे असं कुठेही जाणवलं नाही की मी तिकडे काम करणं बेटर किंवा इकडचं हे. उलट ही माझी पहिली पायरी होती आणि तिथून मी मोठा झालो आहे, त्यामुळे मी मुंबईत काम करू शकतो आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असा माझा अनुभव होता आणि छान वाटलं काम करताना.
आपण पाहतो की तंत्रज्ञान प्रचंड बदललं आहे आणि तंत्रज्ञ आपण ज्याला म्हणतो खूप असं माणसाळलेलं तंत्रज्ञान झालं आता, की आता आपल्याला जर काही एखादा व्हिडिओ करायचा असेल, रील करायचं असेल किंवा एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर आपल्याला फार काही मोठी गरज लागत नाही. आपल्याला माहिती आहे की आपण कसे दिसतो, आपली फ्रेम कशी असेल, आपण कॅमेरा किती अंतरावरती धरला पाहिजे, अशा प्रकारची जी काही एकंदरीत हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान आपल्या घरापर्यंत आलं आहे. आणि तेच आता याने सांगितलं की मला mumbai त काम करताना, धुळ्यात काम करताना मला काय तसा फारसा बदल जाणवला नाही. एक कलावंत आपल्यासोबत आणखी आहे चित्रपटातला. मी तुला रंजन खरोडे यांचं एक पहिलं अल्बम होतं मला असं वाटतं, तर त्या चित्रपटात त्या अल्बममध्ये पण तू काम केलं होतंस मला वाटतंय. काय सांगशील तू तुझा आत्तापर्यंतचा प्रवास आणि ह्या चित्रपटाचा आत्ताचा अनुभव?
एकदा सरांचा फोन आला, संजू कुठे आहे?
आधी तुझं नाव सांग.
नमस्कार, मी संजय विस्पुते. यात मी जे मुख्य कलाकार आहेत, अभिनेते, त्यांचा सहाय्यक म्हणून काम केलेलं आहे. आणि आतापर्यंत मला भटू सरांनी बऱ्याच संधी दिल्या आहे. पाशबंद चित्रपटात त्यांनी मला सहाय्यक कला दिग्दर्शनाची संधी दिली. त्याच्यानंतर एक सार्थक होता मूवी केला त्यांनी, त्याच्यात मला कला दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम दिलं. आणि अभिनयासाठी म्हणाल तर मी ज्युनियर आर्टिस्टचे असे रोल केले, पण एवढा पहिल्यांदा मोठा रोल मिळाला आणि तो भटू सरांनी मला त्या संधी दिली आणि योग्य समजलं. <laughs> छान अनुभव आला आहे.
काय सांगशील धुळ्यातल्या प्रेक्षकांना, काय सांगणार?
धुळ्यातल्या प्रेक्षकांना एवढंच सांगेन की जे आपण मोठ्या पडद्यावर बघतो, पुणे mumbai कडे शूट झालेले, तशा पद्धतीने आपल्या धुळ्यात पण करता येतं आणि करून दाखवलं आहे सरांनी. तर नक्कीच आवर्जून हा चित्रपट बघावा. सामाजिक चित्रपट आहे आणि तो नक्कीच बघायला पाहिजे. काही ज्या चालीरीती रूढी परंपरा आहेत त्या मोडीत काढल्या पाहिजे आणि ते काळाची गरज आहे, ह्याच्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. तुम्ही नक्कीच आवर्जून बघा 2 तारखेला.
आपल्यासोबत या चित्रपटातली हिरोईन पण आहे आणि तिने देखील एक अतिशय चांगली भूमिका या चित्रपटामध्ये केली आहे. कथानकाला न्याय मिळेल अशा प्रकारचा तिने तो अभिनय त्याच्यामध्ये केला आहे. काय सांगशील? आधी तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव भावना आखाडे. श्री संजय आहिरे सर यांनी मला खूप मोठी संधी दिली आणि लीड रोल पण करायला दिला आहे. तर मी ह्या पिक्चरच्या दरम्यान असंच सांगू शकते की यामध्ये मला खूप काही शिकायला भेटलं नाही. आम्ही सगळ्यांनी खूप स्ट्रगल केलं आहे. या पिक्चरच्या ज्या पाठीमागे, पडद्याच्या पाठीमागे खूप काही असे सारे कलाकार असतात, ते काम करत असतात. बाकी त्यांची मेहनत वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून हा पिक्चर वगैरे शूट केला आहे आणि हा पिक्चर 2 ऑगस्टला रिलीज होणार आहे, तर सगळ्यांनी नक्कीच जाऊन प्रेम द्या.
याच्या आधी तू काय कुठे काम केलं होतंस किंवा काय तुझा अनुभव आहे?
हां, याच्या आधी मी अल्बम सॉन्ग वगैरे केले आहेत, खानदेशी वगैरे वेबसिरीज वगैरे केले आहेत.
चित्रपटातला हा अनुभव पहिलाच?
हां, हा अनुभव पहिलाच माझा.
चित्रपटातला हा अनुभव तिचा पहिलाच आहे. खानदेशी वेब सिरीज पण केल्या आहेत, काय अल्बम पण केले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली तर ओळख फार जुनी आहे, खूप वर्षापासून आपण काम करताय, या क्षेत्राशी खूप जवळून आपण निगडीत आहात आणि बऱ्यापैकी अनुभव आपल्याला या क्षेत्रातला आहे. तुमचं एकंदरीत नोकरी सांभाळून, शिक्षकी पेशा सांभाळून तुम्ही या क्षेत्राकडे काम करतायत. काय तुम्हाला या चित्रपटाच्या बाबतीत वाटलं आणि आपला भटू चौधरी हा चित्रपट दिग्दर्शित करतोय म्हटल्यावरती पहिला फोन तुम्हाला भटूने केला असेल, त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं?
नमस्कार, मी योगी निकम. प्रथमतः मी आमचे डायरेक्टर भट्टू चौधरी सर आणि निर्माते संजय आहिरे सर यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला फार मोठी संधी उपलब्ध करून दिली. चित्रपट भरपूर बनतात, परंतु चित्रपटाची शूटिंग करून आणि तो सेन्सर करून चित्रपटगृहापर्यंत आणणं ही फार मोठी कसरत असते आणि ती कसरत त्यांनी केलेली आहे. आणि ज्यावेळेस भट्टू सरांनी मला पहिला फोन आला की आपल्याला असा असा चित्रपट करायचा आहे, तर म्हटलं चालेल, मग म्हणे आपण सगळे मिळून करूया. आणि संपूर्ण टीम जी आमची, या संपूर्ण टीमने इतकी मेहनत घेतलेली आहे, तर ते सगळ्यांनी सहकार्य केलं. आम्ही इथे ज्युनियर नाही, आम्ही सिनियर नाही, असा कुठलाही भेदभाव न करता आम्ही फार मेहनत घेतलेली आहे आणि सगळे कलाकार खरंच चांगले आहेत आणि धुळ्यातले आहेत. तर मित्रांनो, एकच तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो की तुम्ही सगळ्यांनी ज्योती सिनेमागृहामध्ये हा चित्रपट नक्की बघावा.
कधी कधी तारखेला?
2 तारखेला.
सर नमस्कार, आपली काय भूमिका आहे आणि आपल्याला या चित्रपटाच्या बाबतीत काय सांगायचं आहे?
मी जितेंद्र वाणी. मी या चित्रपटात एक शेतकऱ्याची भूमिका केली आहे. या आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला बरेचसे असे प्रॉब्लेम असतात, तरी त्याच्याकडून मुलीच्या लग्नासाठी हुंडाबळी मागितला जातो. ते एक संकल्पना मी यात सादर केली आहे. तरी एक शेतकरी आपली परिस्थिती नसताना मुलीच्या सुखासाठी एक हौशेने लग्न करून देतो, माझं घरदार विकतो, शेती विकतो, ती परिस्थिती यात दाखवली आहे. तरी आपण ती आवर्जून बघा.
काय वाटलं आपल्याला, आपल्या वाट्याला जी भूमिका आली आणि आपण जी काही साकारली ती काय विचार करून साकारली?
मी एक बापाच्या याच्याने सांगतो की मुलीसाठी बाप काही करू शकतो, हे यात मी दर्शवलं आहे. आणि आजच्या परिस्थितीत ते मुलीच्या सुखासाठी काही करू शकतो माणूस, हे यात दाखवले.
मुलीच्या सुखासाठी एक बाप काय करू शकतो आणि कुठल्या थराला जाऊ शकतो ते हे या चित्रपटात दाखवण्यात आलं आहे, आपल्याला सांगितलं वाणी सरांनी. आपलं नाव काय, आपली भूमिका या चित्रपटामध्ये काय आहे, काय सांगाल आपण?
मी श्याम शर्मा. मी या चित्रपटात नायकाच्या वडिलांची भूमिका केलेली आहे आणि वडिलांची भूमिका अशा प्रकारे केली आहे की आता हे कलियुग आहे, कलियुगामध्ये मुला-मुलींचं कधी प्रेम होतं, कधी काय होतं. तर ते मी मुलाला त्याने जेव्हा मला सांगितलं आहे, प्रपोज करतो की बा मी एका मुलीवर प्रेम करतो आहे असं, तेव्हा तो मला सांगतो, तुम्ही त्याच्यावर न रागवता न करता, ती मुलगी कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे ते न पाहता अगदी मी त्यांच्या लग्नाला परवानगी वगैरे देतो आणि त्यांचं लग्न वगैरे लावून देतो.
मी सगळ्यांना हेच सांगू इच्छेल की अगदी सुंदर चित्रपट बनवलेला आहे. भटू सरांनी मला याच्यात संधी दिली, संजय आहिरे सरांनी याच्यात संधी दिली आणि सगळ्या कलाकारांनी आमच्यासारख्या नवीन कलाकाराला संपूर्ण सांभाळून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्या टीमचा आभारी आहे. आणि ज्योती चित्रपटगृहामध्ये 2 तारखेपासून 8 तारखेपर्यंत दुपारी 12चा शो हा सुरू होत आहे. तर सगळ्यांनी, चित्रपटाचं नाव आहे kaliyugachi_mulgi आणि सगळ्यांनी आवर्जून पाहावा, कुटुंबासहित पाहावा असं मी आवर्जून सांगेल सर.
चित्रपटाचं नाव सांगा पुन्हा. kaliyugachi_mulgi या चित्रपटाच्या सर्व कलावंतांशी आपण चर्चा करतोय. आपण सांगा आपलं नाव आणि आपण या चित्रपटात काय भूमिका केली आहे आणि काय आपला अनुभव होता?
नमस्कार सर, मी अक्षय मालुसरे. माझं कॅरेक्टर एक इंजिनियरचं आहे, जे कॅरेक्टर एकदम शांतपणे आहे आणि जे माझी पत्नीचा रोल जे जे केलेला आहे तर तिचं कॅरेक्टर माझ्या विरोधात आहे, म्हणजे ऑपोजिट. म्हणजे पती पत्नीचे जे रिलेशनशिप कसं असलं पाहिजे, दोघांचं बॉन्डिंग कसं असलं पाहिजे.
कसं असलं पाहिजे?
आता बरेच आपण डिवोर्स वगैरे बघतो की छोट्या छोट्या क्षुल्लक गोष्टीवरून फारकती, डिवोर्स वगैरे होत असतात.
बरोबर
तो इम्पॅक्ट त्यांच्या मुलांवर बी पडत असतो.
बरोबर.
तर अशा म्हणजे जे टाळलं पाहिजे असा एक सामाजिक उद्देशाने एक मॅसेज या चित्रपटातून दिला आहे सर.
याच्या आधी कुठे काम केलं होतं की हा पहिलाच अनुभव आहे, काय सांगणार?
नाही सर, मी याच्या आधी पण अनेक चित्रपटात काम केले, असिस्टंट डिरेक्टर म्हणून देखील काम केले.
बर वा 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 वा.
आणि आपला खानदेशचा जे कलावंत आहे तो कुठेच मागे नाही, म्हणजे mumbai पुणे म्हणा सगळीकडे काम करतो आहे. तर मी सुद्धा स्वतः आता साऊथमध्ये काम करतो आहे, म्हणजे खानदेश अभिमान आहे, लवकरच मिळेल बघायला. तर असा एक सुंदर अनुभव होता. मी भटू सरांचे खूप आभार मानेल ज्यांनी एवढी मोठी संधी प्राप्त करून दिली, कारण की पुणे mumbai कडच्या मुलांना जास्त प्राधान्य मिळतं आणि खानदेशच्या थोडं कलावंतांना मिळत नाही, पण त्यांनी जी प्लॅटफॉर्म जे प्राप्त करून दिलं ते सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मी त्यांच्या मनापासून आभार मानेल आणि सगळ्या प्रेक्षकांना एकच म्हणेल की येत्या 2 ऑगस्टला संपूर्ण जो चित्रपट रिलीज होणार आहे ज्योती टॉकीजला, तो तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
kaliyugachi_mulgi या चित्रपटाच्या क्रूसह आपण चर्चा करत होतो. आपण पाहतो हा संपूर्ण क्रू आहे, आपण सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या आहेत, पण mumbai पुण्यामध्ये जसं चित्रपटांच्या मुलाखती घेतल्या जातात तशा प्रकारची मुलाखत मी आपल्या dhule शहरात निर्मिती झालेल्या, दिग्दर्शित झालेल्या चित्रपटाची मी या कलावंतांची घेतोय. याबद्दल मला देखील खूप भारी वाटतं एकदम. मुळातच तंत्रज्ञान जे काय आहे ते आपल्या अगदी गावापर्यंत येऊन पोहोचलं आहे, त्याच्यामुळे हा चित्रपट बनवणं शक्य झालं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हा kaliyugachi_mulgi हा जो काही चित्रपट आहे हा 2 तारखेला, येत्या 2 तारखेला ज्योती सिनेमामध्ये प्रदर्शित होतो आहे आणि तो चित्रपट आपण धुळेकरांनी आवर्जून, अतिशय आवर्जून आणि प्रेमपूर्वक बघायला यावं अशी मी तुम्हाला मी महाराष्ट्र चॅनलच्या तर्फे देखील विनंती करतोय. पुन्हा आपण नवीन भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.